अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज कोजागिरी पौर्णिमा, 12 वाजायला अगदी 2 तास राहिलेले आहेत, 2 ते 3 तास राहिलेले आहेत. तर आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहे त्याची जी मांडणी आहे ती सर्व तुम्ही आत्तापर्यंत केली असेल, तुमची सगळी तयारी आत्तापर्यंत झाली असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या आहे, जे काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे त्याचीसुद्धा तयारी तुमची झाली असेल तर अतिउत्तम छान. आणि अजूनही केलं नसेल तर तुम्ही करू शकता, तुमच्याकडे अजूनही 2-3 तास आहे किंवा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघत असाल अगदी अर्ध्या तासात सुद्धा ती मांडणी होऊ शकते. त्यामुळे त्याला काही असं वेगळं पर्याय किंवा वेगळं असं काही नाही आहे, त्यामुळे नक्कीच करू शकता. पण त्याचबरोबर तुम्हाला आज रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे अगदी झोपायला तुम्हाला 3 जरी वाजले तरीही चालेल, कारण 2:30पर्यंत चंद्रग्रहण आहे. अगदी रात्री झोपायसाठी तुम्हाला कितीही वाजले, 2, 3 कितीही वाजले तरीही चालेल किंवा अगदी 12:30 1ला तुम्ही झोपत असाल तरीही चालेल. पण झोपण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे आणि त्या गोष्टीचं तुम्हाला जे ध्यान आहे ते अगदी आवर्जून करायचं आहे. कारण कोजागिरी पौर्णिमा ह्या वर्षातली शेवटची पौर्णिमा आहे. त्याचबरोबर ह्या शेवटच्या पौर्णिमेमध्ये शेवटची मोठी पौर्णिमा आहे, म्हणजे कोजागिरी पौर्णिमा ही मोठी पौर्णिमा असते. यानंतर अजून 2 पौर्णिमा येणार आहेत, पण <clears throat> त्या पौर्णिमेपेक्षा कोजागिरी पौर्णिमा जी असते ती अतिप्रभावी पौर्णिमा म्हटली जाते. त्यामुळे माता लक्ष्मी ह्या दिवशी प्रकट झालेली आहे. तिच्या जे आपण उपासना करतो ह्या दिवशी त्या अगदी फलदायी होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे नक्कीच ते तुम्ही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला झोपण्यापूर्वी एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र काय आहे तो मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर त्या मंत्राचा जप का करायचा आधी मी तुम्हाला सांगते. माता लक्ष्मीला काही मंत्र जे आहे ते काही मंत्र खूप आवडतात आणि त्या मंत्रामध्ये जेव्हा माता लक्ष्मीला आवडतात असे मंत्र आपण म्हणतो तेव्हा माता लक्ष्मी जास्ती प्रसन्न होते. आता त्याचबरोबर बघा, महालक्ष्मीला काय आवडतं, महालक्ष्मीला कमळाचं फूल खूप आवडतं, त्यामध्ये तुम्ही ते करू शकता. त्याचबरोबर महालक्ष्मीला कोण आवडतं, विष्णू भगवान आवडतं. त्यामुळे विष्णू भगवानांचा मंत्रसुद्धा तुम्ही मंत्र जप करू शकता. तर तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी अगदी 16 वेळा, फक्त 16 वेळा, 108 नाही, 1 माळ नाही, 4 माळ नाही, कितीही माळ नाही सांगणार आहे, फक्त आणि फक्त 16 वेळा तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्हाला त्या मंत्राचा जप करणं अवघड होत असेल तर त्यातनंही खूप सोपा असा मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, जो भगवान कुबेर महाराज आणि महालक्ष्मीचा मंत्र आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिले सगळ्यात महत्त्वाचा मंत्र जो आहे तो म्हणजे बघा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र तर आपण करणारच आहेत, पण त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे तुमची 12:40ची सेवा झाली त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही करू शकता. तो म्हणजे मंत्र आहे कमलात्मक मंत्र. कमलात्मक मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आता कमले कमलालये, कमले कमलालये हा शब्द खूप प्रभावी आहे या मंत्रातला. कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध खूप सोपा आहे, साधा सोपा, तुम्हाला एक माळ करायची पण गरज नाही आहे. फक्त आणि फक्त 16 वेळा करायचा आहे, फक्त 16 वेळा करायचा आहे. पण 16 वेळा करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवासमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावून तुम्हाला ही सेवा करायची आहे. असेल तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ तर तुम्ही कमळगट्ट्याची माळ घ्या, पण आपल्याला माळीवर करायचं नाही आहे. श्रीयंत्रावर तुमची माळ असेल तर ती तशीच ठेवा.
तुम्ही बघू शकता माझ्या मागे देवघर आहे, त्यावर मध्यभागी श्रीयंत्र ठेवलेलं आहे, त्यावर माळ आहे. आपल्याला देवाच्या कुठल्याही गोष्टी आपल्याला रात्री हलवायच्या नाही आहेत, त्यामुळे माळ वगैरे नाही घेतली तरी चालेल. तुम्ही बोटावर, काउंटरवर 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणू शकतात. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी, सॉरी, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र. आणि त्याचबरोबर विष्णू भगवानांचा कुठलाही मंत्र, म्हणजे अगदी ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल, कारण विष्णू गायत्री मंत्र ऑलरेडी आपण आपल्या आधीच्या सेवामध्ये तो केलेला आहे. त्यामुळे हे दोन मंत्र ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा विष्णू भगवानांचा मंत्र आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर कुबेर महाराजांचा सुद्धा आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र म्हणायचा आहे. कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र म्हणजे ज्याने कुबेर भगवान प्रसन्न होतात, माता लक्ष्मी प्रसन्न होते. पण माता लक्ष्मीचे 8 रूप आहे, तुम्हाला माहिती असेल. जर तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की माता लक्ष्मीचे 8 रूप आहे. तर त्या 8 रूपांचं सुद्धा आपल्याला नमन करायचं आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे. तर ओम श्रीम ह्रीम श्रीम ओम श्रीम ह्रीम श्रीम सॉरी ओम श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः. थोडं मला वाटतं थोडं चुकलं असेल, कारण मला ते पाठ होतं, पण ते मधले जे आहेत ओम श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम क्रीम 2 मिनटं, ओम श्रीम ह्रीम श्रीम श्रीम क्रीम कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः असा मंत्र आहे. सॉरी जर का माझं चुकलं असेल तर, कारण मध्ये मी हा मंत्र खूप म्हणायचे, पण माझ्या ह्या मंत्रामधला जो जप आहे तो खूप कमी झाला, कारण मी कमलात्मक मंत्र जास्ती म्हणायचे. पण हा मंत्र माझा चुकला असेल, मला माहिती आहे चुकला आहे, मी इथे लिहून देईल लागलं तर तिथे लिहिलेलं असेल, त्यामुळे चुकलं असेल तर माफी असावी. कारण होतं आपल्याकडनं जेव्हा रोज रोज सेवा होत नाही तेव्हा गोष्टी होतात. तर माझ्याकडनं हा जो अष्टलक्ष्मी कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र आहे तो माझ्याकडनं होत नव्हता, त्यामुळे थोडंसं राहिलं माझ्याकडनं. पण जास्तीत जास्त तुम्हाला हा म्हणजे मी सुद्धा हा वाचूनच करणार आहे, कारण माझा विसर पडला आहे, त्यामुळे माझं थोडं चुकतं आहे. त्यामध्ये जे क्रीम आहे ना, त्याचं जे तो जो आहे तो कुठे लावायचा आहे ते माझ्या लक्षात येत नाही. तर आधी दिवसभर सकाळ संध्याकाळ माझ्या घरात हे अष्टलक्ष्मी कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र म्हणजे चालू असायचा. माझ्या मुलीलासुद्धा पाठ झाला होता, अगदी एवढा तो चालू असायचा. पण मधल्या काळात कमलात्मक मंत्र बाकीच्या सगळ्या सेवा करण्यामध्ये हा मंत्राचा माझा थोडा विसर पडला. पण काय तुम्हाला करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, कमलात्मक मंत्र, कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र आणि विष्णू मंत्र. विष्णू मंत्र कोणताही मंत्र, विष्णूंचा मंत्र कोणताही म्हटला तरीही चालेल. फक्त 16 वेळा, 16 16 16 16 वेळा तुम्हाला ह्या गोष्टी, हे जे 3 मंत्र आहे ते करायचे आहे. त्यातल्या त्यात विष्णू भगवानांचा मंत्र तुम्ही आधीच्या सेवेमध्ये केलेला आहे, त्यामुळे तो नाही केला तरीही चालेल. पण महालक्ष्मी आणि कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र तुम्हाला करायचा आहे, म्हणजे कमलात्मक मंत्र आणि कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र तुम्हाला म्हणायचाच आहे. 16 16 म्हणजे 32 वेळा म्हणायचा आहे. झालं, म्हणजे 108 माळ पण होत नाही. म्हणून बघा, 16 वेळा महालक्ष्मी मंत्र आणि कुबेर अष्टलक्ष्मी मंत्रसुद्धा तुम्हाला 16 वेळाच म्हणायचा आहे. तुम्हाला दोन्ही मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा इथे लिहून देईल स्क्रीनवर, किंवा कमलात्मक मंत्र आणि कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरी नसेल तरी ते स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. कंटिन्यू मी पूर्ण व्हिडिओमध्ये लावून ठेवेल, ज्याच्याने तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि स्क्रीनशॉट घेतला की तुम्हाला तो म्हणायला सोपा जाईल. तर अशा रीतीने ह्या सेवा नक्की करा. तुमच्या घरात फायनान्शियल प्रॉब्लेम्स असेल, आर्थिक अडचण कुठल्याही पद्धतीत होत असेल, पैशाची ज्या काही गोष्टी, आता मी सांगत बसणार नाही काय होतो काय नाही, कारण आपल्याला सगळं माहिती आहे की कधी काय गोष्टी होतात, पैसा पुरत नाही, असं होत नाही, तसं होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला हे दोन करायचे आहे. आजच करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी करायचं आहेच, अगदी आहेच. झालं नाही कमीत कमी कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र तरी 16 वेळा करा, कारण तो खूप प्रभावी मंत्र आहे. मला कमलात्मक मंत्र व्यवस्थित पाठ आहे, त्याच्यामुळे तो माझा अगदी 2 मिनिटात होऊन जाईल. पण कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र जो आहे तो खूप प्रभावी आहे, त्यामुळे तो मी माझ्या 12:40ची सेवा झाली की लगेच करून घेणार आहे. त्यामुळे ते नक्की आठवणीने करा. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला अजून काही सेवा स्वतःच्या मनाने करायच्या असतील तर ते ते आवर्जून करू शकता, त्यामध्ये कुठलंही बंधन नाही. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अगदी शेवटी म्हणते मी, पण चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.